हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बघा माझ्या लाडूबाई कशा इलायची सोलीत आहे. तिथे मी लाडूला घेतलेला आहे, बघू शकता. आज आहे कार्तिकी एकादश, तर त्यानिमित्ताने मी
काकी.
लाडू बनवा म्हणलं. उपवास होता, स्वयंपाक वगैरे एवढा काही नव्हता, तर त्यामुळे बघू शकतो इथं मी लाट्या लाटून ठेवलेल्या आहे. काही लाट्या लाटायच्या राहिलेल्या आहे, मग तळून घेणार आहे मी एकदाच लाटून. तेल तापायला ठेवलेलं आहे शेगडीवरती. जेवण वगैरे आमचं झालेलं आहे. तर बघा कशा त्यांना उत्सुक लागलेले, काय बनविते काय बनविते. आवडतात का लाडू?
हा.
हा, इथं तोंड तर वाजलेला चहा. तुम्ही कशा पद्धतीने लाडू बनवता हे नक्की सांगा. कोणी शावचं बनवतं, मी लाटे लाटून त्या पुऱ्या तळून करणार आहे. तर आता शेतातले कामं वगैरे झालेले आहे. कोणी तुळशीच्या लग्नाला करतं, तर कोणी कार्तिकी आळंदीची यात्रा असते कार्तिकी एकादशीला, तर उपवास सोडण्यासाठी. तर आता मी बनवलेले उद्या उपवास सोडण्यासाठी लाडू, पोह्याचा चिवडा सकाळी बनवलेला आहे, त्याची रेसिपी मी टाकलेली आहे, नक्की बघा.
मम्मी.
तर आता मी तळून घेणार आहे हे सगळं लाटून मग तळून. तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की. राहून दे राहून दे राहून दे. मी आता लाट्या लाटून झालेली आहे. इथं बघू शकता परात भरून दिलेले आहे. इथं बघू शकता टम्म फुगलेले अशा पुऱ्या तळलेल्या आहे.
पातळी.
तर इथे मी तळीत आहे. तुम्हाला कशा मदत करीत आहे या दोघी.
हा.
दिल्या का? घेते परत वरती. ती चिटाकली ना, राहून दे. मुलीला किती आनंद होतोय.
मम्मी निघते का? निघल.
हम्म. हे गरम आहे गरम. हे बघा अशी टम्म फुगलेली छान अशी बनवलेली आहे.
मम्मी निघली.
निघली का? मग टाकून घे परत इकडं. खाल्लं का? घे. अयो उचला ना सुद्धा एवढी परत भरून.
काय पापड
इथं लाटे. हा पापड आता मी सगळं तळून घेणार आहे.
म्हणते.
वरती लाडूबाईंनी माझ्या झाडून काढलं, सर्व पसारा आवरून काढलं. बघा पूर्ण पेपर वगैरे होतं. झालं का? कचरा भरून काढला सुपलीने, मला वाटलं लुटून देशील तिकडं. झालं का? छान असं पुऱ्याचा भुगा केलेला आहे सिद्धीने आणि तिच्या पप्पांनी. मी तळलं आणि त्यांनी भुगा केला आहे दोघं बापलेकांनी. त्यानंतर मी मिक्सरला मस्त असं बारीक करून घेत आहे. छान असं तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवत आहे लाडू हे नक्की कमेंट करून सांगा. तशा पद्धतीने रवाळ बनवून घेत आहे छान असं. तर आता मला एवढं सगळं वाटून घ्यायचं आहे. पाक वगैरे सर्व माझा परफेक्ट झाला. आता मस्त अशी मी लाडू वळून घेतलेले आहे. पिहूने, पिहूच्या पप्पाने मला खूप मदत केलेली आहे. सिद्धीने. पिहू झोपायला गेली, तिला खूप कटाळी आहे, ती झोपायला गेली. तर आता माझे लाडू बनवून झाले. आता वाजले साडे दहा. सिद्धी अजून पण जागी आहे. ती काढी जाई व्हिडिओ पूर्ण असा कॅमेरा हलवलेला आहे तिने बघा.
हाय मित्रांनो, आज मम्मी लाडू करत आहे. बघ.
लाडू बनवून झाल्यात.
लाडू घेऊन
अय्यो, लई लाडू बनवले असते तिने. कोणी कोणी वळलं? आ कोणी कोणी केलं ग? माझ्या सिद्धीने केलं. तो कुठे आहे ग? छटा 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 दीदीने केलेले.
मम्मी लाडू करता तू एक लैला मम्मी हातात आहे लाडू.
लाडू बनवून छान छान लाडू. चला आणि इकडं कर बंद. हा लाडू छान असे लाडू बनवून झालेले आहे. कोणी बनवले ग?
मी.
बघा सिद्धीने लाडू बनवले. आता डब्बा शोधण्यापेक्षा मी ह्या टोपामध्येच लाडू ठेवणार आहे, म्हणजे सकाळ मग लाडू ठेवता येईल डब्यामध्ये भरून. तेव्हा मला सिद्धी कशी मदत करीत आहे. जोपर्यंत मी झोपत नाही तोपर्यंत ती झोपायची नाही. नाही झोपायची ना?
हम्म हम्म नाही तो पण
नाही ना? नाही झोपणार. मी याच्यावरती असं झाकण ठेव, असंच ठेवणार आहे. असंच ठेवायचं ना?
पण मी काय झालं त्याला जाग
हम्म. काय नाही ते झालेलं. सिद्धीला लय डोळा आल्यात लय. बघा लाडू बनवून झालेले आहे छान असे सगळे. तर चल ठेव आता, चल झोपायला.
मी आता मम्मी
हा का खरंच लात बोलला ना बोलला, मी जाते मग. आमच्या सिद्धीने सगळं पसारा आवरलाय, लय काम करू लागली, लाडू वळू लागली, भुका करू लागली दामट्यांचा, हा ना? लय कामाची सिद्धी.
मम्मी तो पाणी
चल चल आता आतरून टाकाय झोपायचे. गुड नाईट. मला आता वाजले साडे दहा.
तपडी पेरे पग कुतुकुल पाले पोले उदा गो गु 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 एल एल ए.
मला अजून दहा पंधरा मिनिटं लागन आवरायला वगैरे, आत वगैरे जायला. पाडते. तर गुड नाईट सर्वांना, बाय. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. ची मस्ती चालूच राहणार. चुप.